याच काळात शंभूराजाने एक मोठा पराक्रम केला होता. औरंगजेबाचं आवडतं शहर बुऱ्हाणपूर, त्या बुऱ्हाणपुरावर हल्ला केला होता. त्या बुऱ्हाणपुराचं कोळसापूर करून टाकलं होतं. कारण औरंगजेबाच्या दृष्टिकोनातून बुऱ्हाणपूरला खूप महत्व होतं. दोन तीन कारणं होते त्याला. एक तर ती त्याची आर्थिक राजधानी होती, एक तर त्याचं प्रेम तिथं होतं, म्हणजे त्याची सासूरवाडी होती. ते प्रेमाचा विषय खोल असतो. अगर तुम हमको लगन करने को नहीं म्हणेंगे तो हम ईरे में जाके जीव देंगे. ते अवघड, दिल आया गधी पे तो परी क्या चीज है, हे अवघडच होतं ते जरा. आणि बरोबर शंभूराजाने हेरलं ते, त्याला आवडणाऱ्या नगरावर वास्तूवर हल्ला केला शंभूराजाने, संपवून टाकलं सर. आता ऐका ना, ते बुऱ्हाणपूर संपवलं यात काय नवल आहे साहेब. औरंगजेबाच्या नावाने वसलेलं शहर औरंगाबाद, आता छत्रपती संभाजीनगर केलंय त्याचं. खूप लढाई द्यावा लागला मोठा, त्यालाही काही दलिद्र्यांनी विरोध केला. जसा औरंगजेब त्यांचा बाप होता. हा मग अरे बाप तो बाप रहेगा, बाप एकच होता छत्रपती शिवाजी महाराज. बापाचा बाप वाघ शोभा जन्म. औरंगजेबाचं औरंगजेबाचं फक्त नाव शिल्लक ठेवलं, बाकी सगळं जाळून टाकलं, लुटून घेतलं. आता ते नाव राहिलं होतं ते बी आपण मिटवून टाकलं. हा हिंदूंचा विजय आहे. गंज काळे धंदे केले. बोर्डावर काही काही ना छत्रपती संभाजीनगर लिहिलेलं, त्याच्यावर सुद्धा त्यांनी काळे पेंट मारले. राजाच्या नावाचा अजूनही काही आवला दिला नाही, तेट कराय म्हणा मोकळे सापडे बाया, घालील लोटांगण मोकळं पटांगण. विरोध करायचा तर पुढून करायचा, मागून वार करण्याची सवय काय अवलादींना. याच्यानंतर औरंगजेब जेव्हा पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आला, त्याने अनेक किल्ले घेण्याचा प्रयत्न केला, पण शंभूराजांनी कोणतीच किल्ले त्याच्या ताब्यात जाऊ, तीनशे ब्याण्णव किल्ले होते महाराजांकडे, कोणतीच किल्ले त्याच्या ताब्यात जाऊ दिले नाही. शेवटी त्यांनी त्याच्या सरदाराला विचारलं, अरे म्हणे शंभूराजांना पोहोचता येणार नाही किंवा शंभूराजांची वर्चस्व नसेल, म्हणून मग ते रामशेज किल्ला सांगितला. नाशिक जवळ आपल्या सगळ्यांना माहिती आहे दिंडोरी. आणि ते रामशेज किल्ल्यावर त्यांनी विचारलं की कोण जाणार. शहाबुद्दीन नावाचा एक सरदार होता, त्याच्या नावाचा शाबू होता शहाबुद्दीन.
त्यांना ठरवलं. शाबुद्दीनने सांगितलं मी जातो आणि किल्ला जिंकून येतो. म्हणे किती दिवस लागेल? एक दिवस. नाश्ता इथं करतो आणि जेवण करायला वापस येतो. गेलं. तिकडे जात असताना या शाबुद्दीनने आपल्या सरदाराला विचारलं होतं, भाई हम रामशेज पर जा रहे हैं, वहां तोप है? कहा हुजूर नहीं. दारू गोळा है? कहा हुजूर नहीं. अरे फिर तो मराठों को जीतना कोई बड़ी बात नहीं. बोले चलो. गेले. गेल्यानंतर त्यांनी किल्ला चारी बाजूने घेरला आणि असं ठरवलं की आता यांना जेरीस आणायचं, यांना संपवायचं. कसं संपवायचं? तर तोफा लावल्या. एक मोठी तोफ लावली. सांगितलं चारी बाजूंनी तोफांचा बार उडवायचा आणि एक तोफ गोळा वरून डागायचा आणि किल्ला जिंकायचा. असं या शाबुद्दीननं ठरवलं होतं. मग गंमत अशी झाली मंडळी, रात्र झाली होती आणि अचानक हा शाबुद्दीन आपल्या शामियानामध्ये झोपलेला असताना एकच आवाज, हुजूर हुजूर मराठे आ गए, मराठे आ गए. तलवारी काढल्या आणि शाबुद्दीन सगळ्या त्यांच्या योद्ध्यासोबत मराठ्यांवर जाऊन तुटून पडणार. बोले हुजूर मराठे भाग गए, भाग गए साले. अरे पळणारे मराठे नाहीत. एक जण हळूच म्हणायचा, हुजूर वारा वादळ आणि आग आणि मराठे कधी कुठून येतील हे सांगता येत नाही, सावधान राहा. मराठे रात्री आले, निघून गेले. दुसऱ्या दिवशी तोफा चालवायच्या होत्या, पण परिस्थिती उलटी झाली. लावलेल्या तोफा पेटवण्यासाठी हा खान तोफाच्या तोंडाजवळ गेला आणि मराठ्यांनी वरून तोफ डागली. भला मोठा प्रचंड तोफेचा गोळा खाली येतोय. त्यांचा तोफखान्याचा प्रमुख म्हणला, तोफे पीछे हटो. अरे शाबुद्दीन म्हणले, करे कोण होता रे काल? इकडं इकडे. तूने क्या कहा था, मराठों के पास तोप थी? बोले हुजूर नहीं थी. नहीं थी तो मराठे के पास तोप नहीं थी तो ये तोप कहां से डागी जा रही है? तोप कुठून टाकले जाते? म्हणे हुजूर या मराठ्यांना जवळ तोप नाहीये पण डोकं आहे. यांनी रात्रीचे लाकडं तोडले आणि एका रात्री तोप तयार केली. बोले हम मान लेंगे, मराठों के पास तोप नहीं थी. बोले नहीं थी. उन्होंने तोप बनाई? बोले हाँ हुजूर बनाई, लेकिन दारू गोला तो नहीं था. वो कहां से आया? बोले हुजूर काल रात में आए तो क्या भंडारा खाने को आए थे क्या इधर? हमारा हा हमारा ही दारू गोला लेके गए. आपलाच दारुगोळा घेऊन गेले म्हणे मराठेवर आणि आपलाच दारुगोळा घेऊन आपल्यावरच चढाई केली. यांना मराठा म्हणतात. महाराज पाच वर्ष अशा खूप घटना आहे. नंतर त्यांनी.